कुठल्या भाषेचा दुराग्र द्वेष त्याचंही समर्थन करत नाही पण मात्र उत्साहाच्या भरात जर कोणी मारहाण केली असेल तर त्यांना पहलगामच्या अतिरेक्यांशी तुलना करणं हे म्हणजे झालं मराठी माणसाला तुम्ही जिहादी म्हणणार मराठी माणसाला तुम्ही अतिरेकी म्हणणार ठीक आहे ना काही जणांच्या भावना वेगळ्या आहेत काही जणांच्या भावना वेगळ्या आहेत आमच्यासारखी माणसं मराठी माणूस एकच असताना हे स्पष्ट म्हणतायत की हिंदीचा दुस्वास नाही हिंदीचा दुराग्रह नाही कोणाविषयी अनास्था नाही हा महाराष्ट्र सगळ्यांची अशी भूमिका आमची आहे पण मराठी माणूस एक झाला तर आम्हाला आज पुण्यामध्ये पुणे रेल्वे स्टेशनच्या महात्मा नर, गांधी नरुहा नावाचा एक अभिनेता आहे जो भोजपुरी अभिनेता आहे आणि भाजपचा नेता देखील आहे तो म्हणतो आहे की मी तुम्हाला चॅलेंज देतो मी मुंबईत येतो मी मराठी बोलणार नाही ना हे कसं आहे माहिती आहे तुम्ही ओळखा आणि हे मराठी कार्यकर्त्यांनी मराठी आणि हिंदी सगळ्यांनी समजून घ्या की मुंबई महानगरपालिकेच्या आधी हिंदी विरुद्ध मराठी हिंदू विरुद्ध मुस्लिम अंग्रेजी विरुद्ध मराठी दलित विरुद्ध सवर्ण ओबीसी विरुद्ध मराठा अशी लढाई लावण्याची कामं केली जातील तुम्ही त्या ट्रॅपमध्ये अडकू नका तो बरोबर ट्रॅप लावला आहे जाळं पसरवलेलं आहे त्या जाळ्यात अडकू नका कोण हा हा तर कोण ओळखतं ते उगस रागाच्या भरात काहीतरी विधानं करणं अजिबात नाही शांत आपण जसे पहिल्यापासून एकमेकांना सांभाळतो प्रेमाने वागतो तसेच राहूया सर पुण्यामध्ये पुणे रेल्वे स्टेशनच्या बाहेर महात्मा गांधींचा पुतळा आहे त्या महात्मा गांधींच्या पुतळ्यावर सुरेज शुक्ला नावाचा एक व्यक्ती जो आहे तो भगवे हवा कोरता घालून चढतो को आणि कोर्त्याने वार करतो या गोष्टीकडे कसं बांधलाय ही मानसिक विकृती आहे नथुरामाचं पूजन करणाऱ्या लोकांची संस्कृती आज म्हणजे संस्कार आणि संस्कृती महाराष्ट्रात देशात दिसतच असते आणि म्हणूनच आमच्या दहा जूनच्या मेळाव्यामध्ये मला वाटतं एक चांगलं वाक्य जयंत पाटील यांनी उच्चारलं होतं की या देशामध्ये लढाई ही नथुरामाच्या विचाराम आणि तुकारामाचे विचार यांच्याशी म्हणजे तुकाराम एका बाजूला आणि नथुराम एका बाजूला आपण तुकारामाचे वंश जाऊ नथुरामाचे वंशज काय करायचे ते करतील पिल्लावळ येते ते मुद्दामून करणार वातावरण खराब करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये शांततेचं वातावरण ज्यांना नको आहे ते ही भाषा प्रांत जात तर महात्मा गांधी त्यांच्या त्यांच्यावरती कोयत्यानी वार करणं म्हणजे जगाला काय संदेश देतो त्या माणसाने म्हणजे एका नागड्या फकीरानी तीन गोळ्या छातीवर झेलतानाही हे राम म्हंटल त्याची तुलना कुठे करता अशा कोयत्या फैत्यानी काय होत नाही हो काय लगेच क्षणिक प्रसिद्धी आहे ना आज सगळ्या टीव्हीवरती तो कोयत्याने मारत असल्याचा व्हिडिओ चालणार सगळीकडे त्याच्या नावाच्या बातम्या चालणार आणि त्याच्यावर काही कारवाई होणार नाही अजून दहा जण तयार होणार म्हणजे पीडब्ल्यूडीचा चा जी आर खोटा काढून काम केली जातात हे म्हणजे हास्या ऑफिस ऑफिशियल गव्हर्नमेंट रेझोल्युशन जी आर काय म्हणतात तुला पत्रक काय म्हणतात शासन पत्रक धन्यवाद वर्धा आहे शाळेचा प्रवेश लोक आहे काही दिवसांनी कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करणार आहेत पेरेंट्स आत्महत्या करणार आहेत शेतकरी आत्महत्या करतातच पैसेच नाही द्यायला कोणाच्या खिशातच पैसे ठेवले नाहीत या सरकारनी तर हे होणारच गडकरी म्हणणं म्हणणं आहे महत्वाचं की देशातली संपत्ती जी आहे ती त्याचं केंद्रीकर त्याचं ते फक्त एवढंच म्हणाले नाहीत ते म्हणाले या देशातली सत्ता आणि या देशातली श्रीमंती ंद्रीकरण होत आहे त्याचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे आम्ही याच विचाराचे होत सत्तेच विकेंद्रीकरण आणि पैशाचं आर्थिक सत्तेचंही विकेंद्रीकरण ही, विकेंद्री ही भारताच्या स्वातंत्र्यापासून भारताची भूमिका राहिली आहे त्या भूमिकेशी विसंगत परिस्थिती तयार झाली आहे गडकरी सत्य बोलतात आणि आम्हाला ते नेते आवडतात असं म्हणणं आहे आता हे

ने ने ये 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 महाराष्ट्र की कितनी ये सर झुक जाता है शर्म से कि महाराष्ट्र का गवर्नमेंट रेजोल्यूशन शासन निर्णय वो डुप्लीकेट फेक तैयार होता है सात करोड़ का काम भी हो जाता है ये मान्य करने के लिए कलेक्टर का हुक्म लगता है पीडब्ल्यू डी के अधिकारियों का हुक्म लगता है सब हुक्म देते हैं और बाद में पता चलता है कि ये जी ही झूठा है सलाम है उन चोरों को सलाम है देखो ये ये भारत में ये सब चलता नहीं है किसी ने उस जमाने में अरे जिस नंगे फकीर ने तुम्हारी गोलियां खाई है अब तुम उसको कोचता क्या मारोगे जाइए वो पार्लियामेंट के सदस्य जो भारत का दौरा भारत के विचार लेके बाहर देश में गए थे जिस जिस देश में वो गए थे उनसे पूछिए कि सबसे ज्यादा सम्मानित किसको किया जाता है आप किसके पुतले पे जाके नतमस्तक हुए थे सभी पार्टियों के सांसद गए थे एक ही नाम था मोहनदास करमचंद गांधी महात्मा गांधी